ज्ञानियाचा आणि तुक्याचा तोच माझा वंश आहे. ज्ञानियाचा आणि तुक्याचा तोच माझा वंश आहे. माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. मी पुढील मान्यवरांना इथे येण्याची विनंती करते. माननीय Krishnakumar Goyal यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
नमस्कार. आदरणीय मंच, उपस्थित TarpanFoundation प्रेम करणारे असंख्य शेकडो बंधू भगिनींनो, काल 12 जानेवारी हा दिवस स्वामी विवेकानंदांचा जन्मदिन राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा झाला. या निमित्ताने सर्व युवकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित सर्व मान्यवर पाहुण्यांचे व युवा पुरस्कारार्थीचे मनपूर्वक स्वागत करतो. तर्पण फाउंडेशनच्या वतीने चौथा तर्पण युवा पुरस्कार सोहळा म्हणजे आपल्या तरुणाईच्या कर्तृत्वाचा गौरव, प्रेरणा देणारा सोहळा आहे असं मी मानतो. TarpanFoundation संस्थापक श्रीकांत भारती यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. श्रीकांतजींचा आणि माझा परिचय खरं म्हणजे इस्कॉनमध्ये माझे मित्र संजय भोसले इथं बसलेले आहेत, त्यांच्यामुळे 2 वर्षापूर्वी झाला आणि हळूहळू जेव्हा मला त्यांचं काम लक्षात आलं तर फार मोठं काम श्रीकांतजी करत आहेत. आज आपण पाहिलं असेल की वेगवेगळ्या विविध क्षेत्रातील लोकांचा या ठिकाणी पुरस्कार देणं फार सोपं असतं, पण ते खरे पुरस्कार्थी शोधून काढून त्यांना पुरस्कार देणं हे महत्त्वाचं आहे. मला वाटतं आज जे तिन्ही आपण निवडलेत या पुरस्कारामुळे त्या पुरस्काराची हे उंची वाढली असं मला वाटतं. कारण तिघांचं कार्य आपण पाहिलं असेल तर खरोखर आपल्याला माहीत नाही आहे आणि जेव्हा आपण समाजापुढे हे लोक येतात तेव्हा आपल्याला कळतं की काय काय पद्धतीचे लोक सामाजिक काम करत असतात. आणि म्हणून मला वाटतं, जसं म्हटलं जातं ना की जिसका कोई नहीं होता उसका भगवान होता है, तर मी असं म्हणेन जिसका कोई नहीं होता उसका श्रीकांत भारती होता है, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. समाजाला दिशा देणाऱ्या, भविष्यासाठी योगदान देणाऱ्या, तिला प्रोत्साहन देण्याचा हा कार्यक्रम एक महत्त्वाचा टप्पा आहे असं मला वाटतं. आणि आजच्या या कार्यक्रमाला विधान परिषदेचे सभापती, आत्ताच त्यांनी सांगितले की संवेदनशील सभापती आहेत रामभाऊ, खरं सांगतो म्हणजे तुमच्यासारखे युवा सभापती पहिल्यांदाच विधान परिषदेला मिळाले, विधानसभेला आहे पण विधान परिषदेला पहिल्यांदा मिळाले. आणि मला खात्री आहे तुम्ही ज्या चेअरवर बसतात त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील जनतेचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही आणि खूप चांगले प्रश्न आपण या निमित्ताने सोडवाल.
आणि तुमच्या उपस्थितीमुळे आजचा कार्यक्रम अधिक प्रेरणादायी बनला आहे असं माझं मत आहे. महाराष्ट्र महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समर्थपणे राबवून कोट्यवधी गरजू महिलांच्या जीवनाला आधार दिला आहे. त्यांनी तरुण महिलांना सशक्त करण्यासाठी घेतलेल्या विविध उपक्रमांनी समाजात सकारात्मक बदल घडवेल अशी मला आशा आहे. वोकार्ड लिमिटेडचे कार्यकारी संचालक हुजेफी खोराकीवाला आरोग्य व समाज कल्याण क्षेत्रात मोलाचं योगदान देत आहेत. अध्यात्म व समाजसेवा याचा सुरेख संगम साधणारे नित्यानंद चरणदास, ज्यांना आपण आता या ठिकाणी ऐकलात, ते देखील या मंचावर उपस्थित आहे. या सर्व प्रेरणादायी व्यक्तीमुळे या मंचाची उंची खूपच वाढली आहे असं मला वाटतं. मित्र हो, आपला देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो. आपले पंतप्रधान नेहमीच म्हणतात की 65% लोक आपले तरुण आहेत आणि 35 वर्षाखालील तरुणांची संख्या आपल्या देशात जवळजवळ 65% आहे. ही युवा पिढी हीच आपली ताकद आहे. या युवा पिढीला शिक्षण, आरोग्य याबरोबर चांगला रोजगार देण्याची गरज आहे आणि मला वाटतं श्रीकांतजी, हेच मोठं काम आपण करताय, कारण ज्यांचं कोणी नाही ज्यांचं तुम्ही आहे आणि अशा लोकांच्या मागे कोण उभा राहत नाही, पण आपण आहात. इंटरनेट, मोबाईल, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम आदीमुळे तरुण पिढी सारा जगायला सदैव कनेक्ट राहिली आहे. जगातील ज्ञानाचे भंडार त्यांच्यासमोर एका फिंगरवर उभे आहे. त्यामुळेच कर्तृत्वाच्या कोट्यवधी संधी आजच्या युवा पिढीसमोर उपलब्ध आहे. कोणतेही काम करताना अथवा जबाबदारीचा स्वीकार करताना can I हा प्रश्न न विचारता I can हा आत्मविश्वास त्यांनी सदैव बाळगला पाहिजे असं माझं मत आहे. याबरोबरच एज्युकेशन, नॉलेज आणि विजडम याची जोड देखील सदैव दिली पाहिजे. आपले आईवडील आणि गुरुजन यांनी केलेले संस्कार हीच युवा वर्गाची श्रीमंती आहे असं मला वाटतं. याबरोबर समाजातील अभागींना मदत करण्याची संस्कारही प्रत्येकाने आता रुजला पाहिजे. सर्व गोष्टी सरकार करेल असं न मानता स्वतःचे करिअर करीत असतानाच समाजात मागे पडलेला देखील हात देऊन पुढे नेण्याचा आत्मविश्वास युवकांनी बाळगला पाहिजे. मला वाटतं या भारतामध्ये श्रीकांत भारतीय जसे 1000 जण तयार झाले तर कोट्यवधी लोकांचा हा प्रश्न मार्गी लागेल आणि त्यांच्यापासून आपण ही प्रेरणा आज घेऊया मला वाटतं, कारण त्यांनी जेव्हा हे सुरुवात केली तेव्हा काही ते आमदार नव्हते आणि यामुळे देशावर अथवा समाजावर संकट आले, आपत्ती आली तरी पुढे धावणारा तरुणच असतो. या युवा वर्गातून उद्याचे देशाचे नेते बनणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला देश महासत्ता बनण्यासाठी योग्य धोरणे आखली आहे, अवलंबली आहे. तोच वारसा युवा पिढीने पुढे नेला पाहिजे. युवा पिढीने जात, धर्म, पंथ, भाषा याचा दुराभिमान न बाळगता आपले कर्तृत्व, नेतृत्व फुलवत राहावे. तरुणाप्रमाणे तरुणींनी देखील मोठ्या प्रमाणात शिकावे व स्वतःचे जीवन फुलवावे. अनेकदा देशाने माझ्यासाठी काय केले असा प्रश्न युवा पिढी विचारते. त्याऐवजी मी देशासाठी काय केले हा प्रश्न युवकांनी स्वतःला विचारला पाहिजे असं मला वाटतं. समाजाने आपल्या प्रत्येकावर ऋण, समाजाचे आपल्या प्रत्येकावर ऋण आहे, त्यातून उतराई होण्याचा प्रयत्न आपण प्रत्येकाने केला पाहिजे. याबरोबर निसर्गातील वृक्ष, झाडी, प्राणी, पक्षी यांची काळजी घेण्याचा व त्यातून पर्यावरण संवर्धन करीत ग्लोबल वॉर्मिंगचे जागतिक संकट कमी करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. सध्या समाजसेवेबद्दल आपल्या कामाच्या तासाचे बंधन कधीच नसते. खरं म्हणजे आपण ते घालून घेतलं पाहिजे की दिवसातनं एक तास तरी मी समाजसेवा करेल आणि त्यामुळं सामाजिक कार्यात झोकून देऊन काम करणारी युवा शक्ती ही खऱ्या अर्थाने देशाची ऊर्जा आहे व ही ऊर्जाच आपल्या देशाला महासत्ता बनवेल हा विश्वास मला वाटतो. आज पुरस्काराने सन्मानित युवा पिढीचं मी पुनश्च अभिनंदन करतो आणि उद्या 14 जानेवारी संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. खरोखर खूपच सुंदर, भावनात्मक, संवेदनशील आणि आपण संपूर्ण हॉल भरलेला आहे. विविध समाजातील, विविध महाराष्ट्रातून वेगवेगळी लोकं इथं आली. अशा पद्धतीचा कार्यक्रम मी पहिल्यांदा या ठिकाणी अटेंड करतोय. त्यामुळे श्रीकांतजी, तुमचं आणि तुमच्या संपूर्ण टीमचं, सर्व डायरेक्टरचं मनापासून अभिनंदन करतो.